नमस्कार मित्रांनो, बडे मियाँ छोटे मियाँने पहिल्याच दिवशी पंधरा पॉईंट पन्नास कोटी रुपयांचे घरगुती कलेक्शन केले होते, तर कमाईत दुसऱ्या दिवशी जवळपास पन्नास टक्क्यांची घट झाली आहे. या चित्रपटाने दुसऱ्या दिवशी सात पॉईंट सहा कोटींची कमाई केली आहे. चित्रपटाचे एकूण घरगुती कलेक्शन तेवीस पॉईंट पंचवीस कोटींवर पोहोचले आहे. जगभरातील कलेक्शनबद्दल बोलायचे झाले तर चित्रपटाने दोन दिवसात पंचावन्न पॉईंट एक चार कोटींची कमाई केली आहे. याशिवाय अजय देवगणच्या मैदानने पहिल्या दिवशी साडेचार कोटी रुपयांचे कलेक्शन केले होते, तर या चित्रपटाने दुसऱ्या दिवशी केवळ तीन कोटींची कमाई केली आहे. हा चित्रपट दहा एप्रिल रोजी संध्याकाळी मर्यादित स्क्रीन्सवर प्रदर्शित झाला होता. त्यानुसार चित्रपटाचा एकूण व्यवसाय दहा पॉईंट एक कोटी रुपयांचा झाला आहे. या दोन्ही चित्रपटांना प्रेक्षक आणि समीक्षकांकडून संमिश्र प्रतिसाद मिळत असल्याचे दिसत आहे. साहजिकच शनिवार आणि रविवारी चित्रपटाच्या कमाईत वाढ झालेली पाहायला मिळू शकते. मित्रांनो, दिग्दर्शक नितेश तिवारी सध्या त्यांच्या आगामी रामायण चित्रपटाच्या शूटिंगमध्ये व्यस्त आहेत. दरम्यान निर्माते हा चित्रपट मोठ्या स्तरावर बनवण्यात व्यस्त आहेत. पिंक विलाने दिलेल्या वृत्तानुसार चित्रपटाचे निर्माते नमित मल्होत्रा यासाठी इंटरनॅशनल कंपनी वॉर्नर ब्रदर्ससोबत करार करण्याचा प्रयत्न करत आहेत. चित्रपटाशी संबंधित स्रोतावर विश्वास ठेवला तर निर्माते केवळ वॉर्नर ब्रदर्सकडून समर्थनच नाही, तर ते डिस्ट्रीब्युशन आणि मार्केटिंगच्या आघाडीवर भागीदारी करण्याचा प्रयत्न करणार आहेत, जेणेकरून चित्रपट आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रदर्शित होऊ शकेल. आतापर्यंत नमित, नितेश तिवारी आणि सुपरस्टार यश हे निर्माते म्हणून रामायणशी जोडले गेलेले होते. ऑस्कर विजेती कंपनी डिनेग आपल्या व्हीएफएक्सवर काम करेल. चित्रपटाचे निर्माते नमित हे डिनेगचे ग्लोबल सीईओ देखील आहेत. दोन हजार पंचवीसच्या उत्तरार्धात तीन भागांमध्ये बनत असलेल्या या चित्रपटाचा पहिला भाग रिलीज करण्याची निर्मात्यांची योजना आहे. सतरा एप्रिल रोजी रामनवमीच्या खास मुहूर्तावर निर्माते या चित्रपटाची घोषणा करू शकतात असे सांगितले जात आहे. मित्रांनो, अक्षय कुमारचा बडे मियाँ छोटे मियाँ हा चित्रपट नुकताच प्रदर्शित झाला आहे. आता असे ऐकू येत आहे की अभिनेता लवकरच वीर पहाडेच्या डेब्यूट चित्रपट स्कायफोर्सच्या शूटिंगला सुरुवात करणार आहे. या चित्रपटात वीर एअरफोर्स ऑफिसरच्या भूमिकेत दिसणार आहे. त्यात Akshay Kumar विस्तारित कॅमिओ भूमिका साकारणार. या चित्रपटात तो वीरच्या प्रशिक्षकाच्या भूमिकेत दिसणार आहे. वृत्तांवर विश्वास ठेवला तर अक्षय चित्रपटाच्या दहा दिवसांच्या शूटसाठी निर्मात्यांकडून तब्बल पन्नास कोटी रुपये घेणार आहे. अक्षय आणि वीर व्यतिरिक्त या चित्रपटात सारा अली खान आणि निम्रत कौर देखील दिसणार आहेत. हा चित्रपट यावर्षी दोन ऑक्टोबरला रिलीज होऊ शकतो. गेल्या वर्षी दोन ऑक्टोबरला गांधी जयंतीच्या दिवशी निर्मात्यांनी या चित्रपटाचा टीजर शेअर केला होता. यानंतर बघूया पुढील अपडेट. इमरान हाश्मी आणि मल्लिका शरावत खूप वर्षांनंतर पुन्हा एकदा स्पष्टपणे दिसत आहेत. याचा व्हिडिओ इंटरनेटवर व्हायरल होत आहे. या दरम्यान अभिनेत्री गुलाबी रंगाच्या गाऊनमध्ये दिसली, तर इमरान हाश्मी देखील काळ्या सूट पॅन्टमध्ये खूपच स्टायलिश दिसत होता. ही क्लिप पाहून चाहते वेडे झाले होते. जर मीडिया रिपोर्ट्सवर विश्वास ठेवला तर मल्लिका शरावत आणि इमरान हाश्मी यांच्यात भांडण झाले होते. मात्र ही क्लिप पाहिल्यानंतर असे दिसत आहे की त्यांच्यात सर्व काही ठीक आहे. मल्लिका आणि इम्रानच्या व्हिडिओवर लोक जोरदार कमेंट्स करत आहेत. यानंतर बघूया पुढील अपडेट. रोहित शेट्टीचा सिंघम अगेन हा या वर्षातील बहुप्रतीक्षित चित्रपटांपैकी एक आहे. याआधी जाहीर केल्याप्रमाणेच चित्रपट पंधरा ऑगस्ट रोजी रिलीज होणार होता. मात्र त्याचवेळी पुष्पा टू the rule हा चित्रपटही रिलीज होणार आहे. दोन मोठ्या चित्रपटांची रिलीज डेट एकच असल्याने बॉक्स ऑफिस कोण गाजवणार याची उत्सुकता सिने रसिकांना होती. मात्र आता रोहित शेट्टीचा सिंघम अगेन या चित्रपटाची रिलीज डेट पुढे ढकलली जाणार आहे. निर्मात्यांकडून लवकरच रिलीज डेट जाहीर करण्यात येणार असल्याचे वृत्त येत आहे.
सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जिओ स्टुडिओने रोहित शेट्टी आणि अजय देवगण यांना सिंघम अगेन हा चित्रपट दिवाळी दोन हजार चोवीस मध्ये रिलीज करण्याची सूचना केली आहे. दिवाळीमध्ये कार्तिक आर्यनचा भुलभुलैया थ्री सुद्धा रिलीज होणार आहे. त्यामुळे आता सिंघम अगेन ही त्याच दिवशी रिलीज झाला तर मोठ्या चित्रपटांमध्ये बॉक्स ऑफिसवर स्पर्धाही बघण्यात येईल. यानंतर पुढील अपडेट आहे nora fatehiबद्दल. नोरा अलीकडेच रणवीर अलाहाबादियासोबत त्याच्या पॉडकास्टमध्ये बॉलिवूडच्या लग्नांवर बोलली आहे. ती म्हणाली की हे लोक फक्त त्यांच्या स्वतःच्या हेतूसाठी एकत्र राहतात. हे लोक खूप गणिती असतात. अशा परिस्थितीत लोक त्यांचे व्यावसायिक आणि वैयक्तिक जीवन एकत्र करतात आणि त्यामुळे नैराश्य आणि आत्महत्या करतात. ती म्हणाली की येथील लोक केवळ पैसा आणि प्रसिद्धीसाठी लग्न करतात. या लोकांमध्ये प्रेम नाही. नोरा पुढे म्हणाली, हे लोक प्रसिद्ध होण्यासाठी एकमेकांचा वापर करतात, पण अशी माणसे इच्छा असूनही माझ्यासोबत काही करू शकत नाहीत. हेच कारण आहे की कोणीही मला हँग आउट करताना किंवा कोणत्याही मुलाशी डेटिंग करताना पाहू शकत नाही. नोरा म्हणाले की तिला वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनातील फरक माहिती आहे, त्यामुळे ती या गोष्टींपासून दूर राहते. यानंतर बघूया पुढील update. Urvashi Rautela I P L दोन हजार चोवीसचा सीझन सुरू असताना पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. याआधी तिचं नाव rishabh pant सोबत जोडलं जात होतं. आता तिच्या आयुष्यात कोणाची तरी एंट्री झाल्याची चर्चा आहे. फ्रान्सच्या प्रसिद्ध फुटबॉलपटूसोबत उर्वशी रौतेलाचा फोटो व्हायरल होत आहे. अनेकांचं असं म्हणणं आहे की उर्वशी रौतेलाच्या आयुष्यात या प्रसिद्ध फुटबॉलपटूची एंट्री झाली आहे. करीम बेंझेमा त्याचं नाव आहे. उर्वशी या फुटबॉलरला डेट करत असल्याची चर्चा सुद्धा आहे. उर्वशी रौतेलाने अजून यावर शिक्कामोर्तब केलेले नाही किंवा दुजोराही दिलेला नाही. उर्वशी रौतेला आणि करीम बेंझेमाचा दुबईमध्ये भेट झाली होती. बेंझेमाने तिच्यासोबत सेल्फी सुद्धा काढला. करीम बेंझेमा हा फुटबॉल विश्वातील सर्वाधिक कमाई करणारा फुटबॉलपटू आहे. सौदी अरेबियाचा अल इतिहाद क्लबकडून तो खेळतो. अल इतिहाद क्लब करीम बेंझेमाला एका सीझनसाठी तब्बल अठराशे कोटी रुपये मोजतो. करीम बेंझेमाला दर महिन्याला अल इतिहाद क्लबकडून एकशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये पगार भेटतो. मित्रांनो, Arbaaz Khan हा त्याच्या दुसऱ्या लग्नापासून सतत चर्चेत आहे. Arbaaz Khan आणि मलायका अरोरा यांचा दोन हजार सतरामध्ये घटस्फोट झाला होता. मलायका अरोरा आणि Arbaaz Khan यांचा घटस्फोट नेमका कोणत्या कारणाने झाला हे कळू शकले नव्हते, परंतु पहिल्यांदाच घटस्फोटाबद्दल बोलताना Arbaaz Khan हा दिसलाय. मुलगा अरहान खान याच्या शोमध्ये Arbaaz Khan पोहोचला होता. यावेळी घटस्फोटाबद्दल बोलताना Arbaaz Khan हा दिसलाय. Arbaaz Khan म्हणाला की कोणतेच रिलेशन हे एकाच्या प्रयत्नाने चालत नाही. पुढे अरबाज म्हणाला, बऱ्याच वेळा रिलेशनशिपमध्ये प्रेशर येतं. काही लोक नात्यामध्ये फक्त अपेक्षा ठेवतात, ते विचार करत नाहीत. समोरच्या व्यक्तीच्या पण काही अपेक्षा आहेत. या अशा रिलेशनचा काहीच उपयोग नसल्याचे सांगताना अरबाज दिसला. अशा रिलेशनला थांबवणे हाच चांगला पर्याय असल्याचे सांगताना Arbaaz Khan हा दिसत आहे.
तर या होत्या फिल्मी जगतातील काही खास अपडेट्स. अशाच प्रकारच्या फिल्मी अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.